नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मी सुरेखा बालकृष्ण नगरे आज तुम्हाला खव्याचे गुलाबजामुन बनवून दाखवत आहे. तर मी त्यासाठी काय काय घेतले दाखवते. हा आहे 500 ग्राम साधा खवा आहे. याच्यात गोड वगैरे नाही आहे, फिका खवा म्हणून आणलं आहे मी असं. आता हे मी खूप मळून घेणार आहे. आणि हा आहे 50 ग्रॅम रवा आहे आणि मैदा 50 ग्रॅम आहे. तर हा आपण जसा लागेल तसा घेणार आहे दोन्ही पण. आता मी हे मळायला सुरुवात करते. अगोदर फक्त आपण खवा खवा मळून घेणार आहोत. आणि हा तळव्याचा आकार आहे ना, ह्याच्याने आपल्याला असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. याला खूप सॉफ्ट करून घ्यायचं आहे. गुलाबजामुनला तडा वगैरे नाही गेल्या पाहिजेत, सॉफ्ट झाले पाहिजेत म्हणून असं खूप फोडून गाठी फोडून नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर हे आपण मळायला घेणार आहोत. डायरेक्टली फ्रीजमधून काढल्या काढल्या नाही मळता येत, ते कडक कडक असतं ना, म्हणून हे असं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर. हे असं सगळ्या त्याच्या गुठळ्या वगैरे फोडत फोडत मळून घ्यायचं आपल्याला तळव्या चमच्याने सगळ्यांनी असं रगडून रगडून. थोडासा वेळ लागतो आपल्याला मळण्यासाठी, पण आपल्याला गुलाबजामुन पण सॉफ्ट खायचे आहेत ना म्हणून. आता मी ही 2 मिनटं खूप छान मळून घेतले. त्याच्यात आपण आता थोडा थोडा रवा आणि थोडासा मैदा टाकून हे 1 चमच्याच्या आसपास घेतले आणि हे पण 1 चमच्याच्या आसपास घेतले. तर आता आपण हे परत ह्याच्यात मिक्स करून खूप छान मळून घेणार आहोत. लागेल तसं लागेल तसं घेणार आहोत आपण, एकदम नाही टाकायचं त्याच्यात, नाही तर मग ते पिटूळ पिटूळ होतं. आपल्याला जेवढा हवं आहे तेवढाच घ्यायचं. हे जितकं मळाल तेवढं ते चिरा पडत नाहीत आणि गुलाबजामुन फुटले जात नाहीत किंवा विरघळत नाहीत. त्याच्यामुळे असं मळून मळून घ्यायचं आणि पीठ त्यात मिक्स करायचं. हे आता पीठ पूर्ण मिक्स झालं आहे. तर आपण अजून 1 चमच्याभर मैदा टाकूया. हे असं एवढंसं हे टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी. मला वाटतं आता ह्याच्यानंतर आपल्याला लागणार नाही, एवढ्यातच बस होईल वाटतं, कारण हे पीठ छान मळलं गेलेलं आहे. हे आपण मळून एक 5-10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत आणि पाक करून घेणार आहोत तोपर्यंत. आता हे आलंय का नाही बघण्यासाठी आपण छोटंसं पीठ घेऊन गोळी करून बघणार आहोत, चिरा जात आहेत का नाही जात आहेत.
तर हे बघा, चिरा वगैरे काही जात नाहीत, आपली सॉफ्ट गोळी तयार होते. तर हे आता आपण मळून झाकून ठेवून देऊया. आता आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलोला अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि हे अर्धा लिटर पाणी घेतलं आहे, बरोबरला बरोबर. आता आपण गॅस चालू करूया. आता ही साखर विरघळेपर्यंत आपण हलवत राहायचं. हे आपल्याला एक तारीख किंवा दोन तारीख पाक नाही करायचं, फक्त चिकट चिकट पाक करायचा, असं चिपकला पाहिजे असं असं थोडासा. साखर पूर्णपणे आपली विरघळून झालेली आहे. तर ह्याच्यानंतर आपल्याला 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायचे छानपैकी. आता आपल्या पाकाला उकळी आलेली आहे. मला आता आणखी 2-3 मिनटं लागतील आपल्याला. चिकट चिकट पाक झाला पाहिजे. आता फक्त थोडासा चिकट वाटतोय, पण चिपकत नाही. आपण ह्याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकून घेणार आहोत. तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल, आपल्या आपल्या आवडीनुसार. मी थोडीशी टाकून घेतली, पाव चमचा. बघूया आपण झाला तर होताला आणखी 1-2 मिनटं. मला एकूण 10 मिनटं लागली पाक ठेवल्यापासून. सतत ढवळत राहायचं म्हणजे मग छान पाक तयार होतो आपला. आपला पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून ठेवते आणि झाकून ठेवते आणि आपण गोळ्या करून घेऊया. आता हे 10 मिनटं झाले. ह्याच्यात आता बघा रवा चांगला छान भिजून झाला आहे. त्याच्यात आपण गोळ्या बनवून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात बनवू शकता, लहान मोठ्या. मी मीडियम साईजच्या बनवते.
चिरा वगैरे काही नाही झालं, एकदम सॉफ्ट मऊसूद गोळा झाला. चला, असे बनवून झाले. आपण आता तळून घेऊया. आपण कढईत तेल गरम करायला ठेवले. आता तेल गरम झालं की हे आपण छोटासा गोळा टाकून बघणार आहोत. जास्त एकदम कडकडीत पण नको आहे आणि थंड पण नको आहे. कडकडीत झालं तर वरून जळून निघेल. अजून वेळ लागेल तापायला आपल्याला थोडंसं, 2 मिनटं. हे बघा, बरोबर तापलं. आता तरी बघते. आता आपण दुसरे गोळे टाकून घेऊया. आपल्याला लगेच झारणी घालायची नाही, असं हळूहळू हळू हलवून घेत राहायचे. थोडेसे गरम झाले की, हलके झाले की वरती येतात मग, नाहीतर फुटायला बघतात आपण जर झारणी घातली मध्ये मध्ये तर. छान कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे.
कलर यायला चालू झाला आता. मैदा जर जास्त झाला तर आत पिठाचे गोळे झाल्यासारखे होतात, म्हणून त्याला जेवढा पाहिजे तेवढाच आपण मैदा आणि रवा टाकणार आहोत. आपल्याला फक्त 1 चमचा रवा आणि 2 चमचे मैदा लागला आहे. आता खवा किती पातळ आहे त्याच्यानुसार आपल्याला मैदा किंवा रवा लागतो. एकदम परफेक्ट आलेत आपले गुलाबजामुन, अजिबात फुटले नाहीत किंवा चिरले नाहीत. ही आपण छोटीशी गोळी टाकलेली आहे, असं इथपर्यंत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. ही बघा आता पूर्ण तळून झाली. झाले आपले तळून होत आले तर आपण काढून घेऊया. असा कलर आला पाहिजे छान.
एकदम गरम पाकात नाही टाकायचं तर आपल्याला पाक थोडा कोमट झाला पाहिजे. आणि एक तासात मग आपले गुलाबजामुन तयार पाकात टाकल्यानंतर. पाक कोमट झाला आपला. हे तळून झालेले गुलाबजामुन आपण त्याच्यात सोडून घेऊया. टाकून झाले. पाक एकदम आहे बरोबर झालं, कमी पण नाही. आणि ह्याला आता आपण झाकण ठेवून एक तासभरासाठी ठेवून देऊ. हे आपले एक तासानंतर असे लसलशीत गुलाबजामुन तयार आहे. काही पाकात किती छान मुरले. मी तुम्हाला आता वाटीत काढून दाखवते. एकदम मऊ लुसलुशीत झाले. लोक काढताना पण तुटतात. त्याच्यावर आपण थोडासा सुकामेवा किती सॉफ्ट आणि सुंदर झालं बघा. खूप छान सुंदर खुसखुशीत या गुलाबजामुन खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.